नमस्ते. लाडकी बहीण योजना या संदर्भात एक ताजे अपडेट मी तुमच्यासाठी आणले आहे. लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशाचा एका मुलीने खूप चांगला उपयोग केला आहे. प्रणाली बारड या मुलीनं मुंबईतल्या 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचा तिला हप्ता भेटला, तर त्या हप्त्याच्या पैशातून भेटलेल्या गोष्टीचा तिनं पैशांचा तिनं योग्य तो वापर केला, त्यात व्यवसाय सुरू केला आणि तोही कसला तर घुंगरू विकण्याचा व्यवसाय. तरी तिनं पर डे 1000 रुपये कमवले. अशी 10 दिवसात 10,000 कमाई केली. बघा, त्या अवघ्या 20 ते 22 वर्षाच्या मुलीनं हे एवढं सुंदर काम करून दाखवलं आहे. 3000 रुपयेतून त्याचे डबल पैसे उभा केले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिचं खरंच अभिनंदन केलं आहे, कारण त्यांनी दिलेल्या पैशाचा सदुपयोग बहिणी करत आहेत. त्या मुलीनं खरंच स्वतःचा व्यवसाय उभा करून स्वतःचं कुटुंब चालवत आहे आणि त्या 3000वरतीच ती आज रोज 1000 रुपये कमवत आहे. तरी बहिणीनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा, जेणेकरून बहिणींनी योग्य तो वापर ह्या पैशांचा करावा. आपल्याला दर महिन्यात 1500 मिळत आहेत, तरी आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरचे एकदम 3000 आले आहेत. काही महिलांना 4500 रुपये आले आहेत. तरी त्या पैशाचा आपण सदैव व्यवस्थित त्याचा फायदा घ्यावा आणि त्या पैशामध्ये जसं ह्या प्रणालीनं काम केलं तसं आपण काहीतरी करून आपलं रोजची कमाई चालू करण्यासाठी आपल्याला हा हातभार आहे. तर आपण शासनाला धन्यवाद देऊया या योजनेसाठी की आपल्याला या योजनेचा लाभ मिळाला. तरी महिलांनो, अजूनही कोणी अर्ज भरण्यापासून किंवा फॉर्म भरण्यापासून वंचित राहिला असेल तरी उशीर करू नका. 30 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे, तरी आपण फॉर्म भरून घ्या. काळजीपूर्वक कागदपत्र त्याला जोडा आणि स्वतः जाऊन स्वतः कागदपत्र अपलोड करून घ्या. आपण लक्ष देऊन या गोष्टी करणं गरजेचं आहे. गैरप्रकार खूप घडत आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही गैरप्रकार भरपूर लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला आहे, पण महिलांनो, चांगला फायदाही घेणाऱ्या खूप बहिणी आहेत. त्यापैकीच एक प्रणाली आहे. तर आपण तिचा आदर्श ठेवून आपणही आपल्या कुटुंबात हातभार लावण्यासाठी सायन मदत करूया आणि या पैशाचा आपण सदैव खरा उपयोग, विनिउपयोग करूया. चला तर व्हिडिओला लाईक करा, फुल वॉच करा आणि दुसऱ्यांसाठी जिथं उपयोगी आहे अशा बहिणींच्यापर्यंत, तळागाळापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. पुढील व्हिडिओमध्ये मी अजून एक महत्त्वाची योजना घेऊन येत आहे, तरी तुम्ही त्या महत्त्वाच्या योजनेचे अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन देऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ येता क्षणी तुम्हाला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.